तर नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत
Twenty K
Twenty K
twenty के झालेत आमचे, तर celebration करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत.
celebration So guys, thank you, तुम्ही आम्हाला ट्वेंटी के करून दिले एवढ्या लवकर, एका महिन्याच्या आत. Thank you.
so Thank you guys.
तर चला आता आम्ही पार्टी करणार आहोत, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो.
So guys, आम्ही कुठेतरी खायला चाललो आहोत. नक्की माहित नाहीये कुठे चाललोय, पण चाललोय.
तेरी मेरा जान करा हीरिये हीरिये या
ओके. जान करा. आई बाबा. सो गाईज, आमच्या रिक्षात सिंगर उतरले आहेत, प्रांजल भोईर, अन्वी भोईर आणि मिताली म्हात्रे. ती सध्या दिसणार नाहीये, काळोख आहे म्हणून.
ना बताए कोई जैसे तुझसे दिल ना लगाए कोई, रब्बा ने तुझको बनाए में कर दिए उसकी साले पे चोरी.
रेत डोल्यावर झुलतय वाऱ्याशी बट, लुगऱ्यावर फरकी तिची बाजारी वट.
आता आम्ही पोचलो, तुम्ही बघू शकता इथे. आम्ही आलेलो.
आलेलो आहोत आता इथे. बघू आम्हाला जागा भेटते का नाही.
ओके, नाही भेटली भेटली भेटली.
खाली दिसतंय, खाली दिसतंय, आहे जागा.
ओके, कुठं असायचा?
जॉईन करायचं काय?
जॉईन करायला सांग.
जॉईन काय बाय हॉटेल आहे.
पुढे बस जा.
मग आम्हाला कुठं आणलास?
बसा या पिछे तरी घ्या, इकडे घ्या.
आमच्या इथे सीट मॅनेजमेंट चालू आहे.
आम्ही बसलोय ऑलरेडी इथे.
सो माझ्या साईडला बसली आहे मानसी दीदी.
बस मी देतो बसला पण नाही होतं टाइमपास नको.
काहीतरी बोल.
हा
आता आम्ही थांब, मी सांगते बाई. आता आम्ही इथे चायनीज कॉर्नरला आलो, चायनीज कॉर्नरला आलोय आम्ही.
हा, बोला बोला. सॉरी, हॉटेलमध्ये आलो ना.
थोडा थोडा फोकस नको करू, लांबची घे. आम्ही आता इथे चायनीज खायला आलो. नाना आम्हाला पार्टी देते ट्वेंटी केची. मला बोलून पण नाही देत.
आता मित्रांनो, आता दाद्या आम्हाला ऑर्डर करणार आहे. तर दाद्या, तुला काय पाहिजे?
ट्रिपल राईस, एक ट्रिपल राईस.
एक वाला पाहिजे.
अंकल, तुला लुटायची तयारी चालू आहे.
ईशान पाहिजे जास्त नाही.
आम्हाला नाही ते काय सांगा.
मोजकंच आणलं.
डिसाईड अजून चालत नाही आपला. बघू कोण काय कर घेते.
तर तुम्ही बघू शकता, त्यांना समजलं ब्लॉगर आलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला वरती पाठवलेलं आहे.
हा जॉईन करूया ना, हा जॉईन करूया.
अरे यो जॉईन जॉईन करू. अरे बघ ना वरती काय आहे.
तर बघा युट्यूबवाल्याचा किती फायदा होतो.
अरे it's okay, जिसका पण जॉईन करणार आहे.
ते या ना मग करू त्या खुलचं. कुठला पण
फॅन आहे इथे, फॅन.
चल मी नाही तिथं.
आणि काय सर्व्हिस चांगली भेटली आम्हाला.
सुप्रीत तिकडं हो.
एसी मध्ये फुल एसी.
हा एसी. आणि दाद्या आमचा टेबला बसायच्या आधीच बोलतं टाइमपास ना, तर टाइमपास भेटला तर तो बघ किती खुश झाला.
एकच हो आणि
अच्छा कौन सा है इधर?
क्रिस्पी
हाँ खाने में क्रिस्पी, एक क्रिस्पी, दोन क्रिस्पी.
क्रिस्पी ही बोलते क्रिस्पी. हा चालेल, क्रिस्पी क्रिस्पी दोन हो आणि तीन दोन ट्रिपल आईस.
ए नको, एकच क्रिस्पी आणि लॉलीपॉप शेजवान ड्राय.
हा
तू पण झाला ना?
हा बरोबर.
लॉलीपॉप शेजवान ड्राय दोन, एक क्रिस्पी, डबल
दीदी
कसं आहे तसं येऊन जाऊन
शेज शेजवान ट्रिपल आईस दोन बदला.
ट्रिपल राईस कशी दीदी
हा
नंतर लागायचं सांगू आम्ही.
ट्रिपल राईस
हा बघा अशी.
मला सुसू आली, सुसू आली.
ये बघ याचं बघ.
हे कसं येईल माझ्या प्राणी कुशी आणलं ह्याला. ए, ए, सुप्रीत अंकल काय पालून ठेवलास?
मित्रांनो, मला आता वाटतं वाटतं भूत करते नाही, अलगद पळायला लागेल.
हे ऋषीला टाकून जा.
आमचा दादा बघा खावाच्या आधी टाकला गेला.
काय बोल.
अशी ठेव.
एकदम
गाईज, यांचा आता फोटो
बस.
अगं, लपून छपून घेतोय.
फोटोशूट चाललाय, बघा जरा.
आता ते तुझं मध्ये आला.
बघा जरा.
या का या नका जाऊ.
खायला आलोय का फोटो काढायला ते समजत नाही.
बाई, इथं बसली असती ना, ही पण काढली असती हिने. पण हिला नाईलाज आहे.
आता
बघा
अण्णा चायनीज कॉर्नर.
अंकल
अंकल बाहेरच जरी
पटक्याने वाचा.
दे इकडा.
ऐकलं ना काहीतरी टाकून येईल तो.
ना अगोदर माझे पैसे नाही येणार.
बघा अण्णा चायनीज कॉर्नर. मला येऊन एक तास झाला.
टेस्ट कशी आहे तुम्हाला नंतर.
वरती दिल्ली जागा ना.
मग
आम्हाला सर्व्हिस दिली एसी मध्ये, पण काही फायदा नाही.
बिचाऱ्याने वरती वाढीवर.
ट्रोल करतो चाललंय.
नुसती टाका दिली. ऑर्डर जास्त आहे म्हणून टाइम लागेल ना.
टाटा देऊन अर्धा तास झाला. चटणी पण वाढली दे बघा,
मला ताटच नाही भेटला काही.
पापुरली दिली बघा, बघा सुकली.
गाईज, याला ताटच नाही दिला.
आमचे आमचे दाद्याने अर्धी खाली, तरी पण अजून काय
आणि याची
गाईज, ताटच नाही दिला.
चायनीज येणार नाही. तुम्हाला यावाचं असेल कोणाला तर चुकून येऊ नका इकडं.
ओ
पनवेलचे लोक ऐकताव ना.
हम्म.
पनवालच्या.
आमचा दाद्या इलवालतय लास्टला लास्टला त्यांनी चटणी खाली, पण काय चायनीज येणार.
मला नाही कळलं.
फायनली आलेला आहे आम्हाला. तर आम्ही
एक मिनिट,
क्रिस्पी क्रिस्पी आहे.
बोललो मगून काय ऐकलं काय आलाय आवाज आलाय का काय मगून लवकर.
स्नॅप स्नॅप टाकू दे.
आता काय दाद्याला थोडा बरा वाटलाय. क्रिस्पी बघा नाही तर थोडा दाद्या खुश झालाय, नाही तर माकरा का टोन गेलता दाद्याने.
हे द्या इकडं.
काम चालेल आहे ट्रिपल राईस. आवरा कोण खाईल?
आपण काय का
मला आवडतो.
मला पण नाही आवडत.
शुभ आता दाद्या वाटतं खाईल.
तू बाऊल सांग ना बाऊल.
अंकल, अरे तुझे दोन वर्ष बारकाय तो अंकल बोलता. अंकल का बोलली माहितीये का? तिचं वय टाकते ते.
अय्या.
आता लॉलीपॉप पण एकदम आलेला आहे.
लॉलीपॉप. आता तुम्ही काय बघा पहिला.
आवडा कोण खाणार? हे राय होते इकडं.
ए राईस दे.
ज्याला खावना बरं गुंग्या झाल्यानंतर साईडचा बघत नाही इकडं बा. साईडला बघतच नाही ती. मित्रांनो, मग यावं तसं नाही इकडं तर भूल चुकून पण येऊ नका. लई वाईट लागतंय, लई वाईट लागतंय.
क्रिस्पी तर तशी तर भाजून दिली.
राईस आहे ना, राईस तिसरी भात काही पण भारी लागतंय. मगून मी इकडे आणल्या.
शिमला
दाखाचे दादाचे नाकांशी पाणी आलाय बघा. काय अरे बा, वरतीच बघ नाही तो. तर राईस, साधा राईस आलाय, त्यांनी डायरेक्ट अख्खा हाताने घेतला आहे. आता बघूया दुसरा कोणता.
नको फक्त जायचंय.
मित्रांनो, लॉलीपॉप मागवलेला, त्यांना वाटतं सात का कधी आठ आठ किती होतं,
आठच पीठ.
आठ होत.
आठच होतं आणि आमचे मेंबर किती नऊ आहे. तर आमच्या तिथीला भेटला नाही, तर ज्याला द्यावाचा होता त्यांनी घासाशी खाला. तर बघा,
Guys, sharing is caring.
आता थुरथुरा दिलाय आमचा सुप्रीत बाय देत होता, पण ती काय बोलली, गरज जास्त तुला आहे, कारण त्याचे फासले दिसायला लागल्या.
नको दाखवू बस.
दादा आमचा वरतीच बघ ना, इकडे बघ, नुसत्या चटण्या वरतय. इकडे बघ ना, काय कांशी पाणी आहे बा. सुसू करतय.
हॅलो गाईज, गरम आहे म्हणून.
चिनू आणि काय तुला काय पाहिजे का? ना घरा गेल्या मामा नाव सांग, मा पप्पाचं नाव सांगशील काय?
थोडासा इतका पण.
नाही, माझा बीड गेल्या मला लॉलीपॉप पाहिजे होता.
लॉलीपॉप पाहिजे ना. मी या काय आहे दादा झाला काय I P L. कुर्शी कुर्शीवरशी पारला, कुर्शीवरशी पारला. माझा मोबाईल किशन होता तर शूटिंग घ्यायला भेटली नाही, तर खुर्ची पडलेली फक्त घेता आली. यावरा तो यो झालाय, चायनीजची नशा आली त्याला.
अंकल, तू सारखा त्यातच घेतोस.
चायनीजची नाही चटणीची.
मग तुझा भाग्य बोल.
नाही.
हा
जोकिंग नाही.
काय आगाले
अन्वीला पण.
जोकिंग नाही, जोकिंग.
जोकिंग नाही आली का?
नाही तो बोलला असतो.
हम्म? काय बोलतो?
राईस.
चला मित्रांनो, आता आमचा चायनीज खाऊन झालेला आहे. आता आम्ही चाललो गार्डनला.
वडाला लेकला.
कुठे जाता आता? कुठे जाता?
वडाला लेक.
वडाला लेक वरारा वडाला लेक नाही आता ना काय
वाडा
वडापाव
वरारा
वरारा.
वडापाव कधी जाऊ दे वडापाव.
नाही वरारा
चला आता आपण गार्डनला, आता तिथे गेले आपण बघू.
वडाला लेक
वराला लेक आपण जाणार आहोत.
तिथे celebration छोटासा तिथे celebration करू. हा
आपण जाणार आहोत वराला लेक.
पाणी घेऊ सगळं घेऊ.
चला मित्रांनो, आता आम्ही केक घेण्यासाठी चाललेलो आहोत. मित्रांनो, ट्वेंटी के भेटा भेटा ना की दम झालेला आहे. आता बघूया दुकानात भेटतोय का.
होता भेटेल.
ट्वेंटी के आहे का?
हा
ट्वेंटी के है ना?
आहे ना?
के बीच ही
दोन झिरो के
के बी
के बी
मतलब आप एक ही में हो गया अलग है?
हा हा एक
एक
ये रहा उनका भी ट्वेंटी के हो गया, आपका भी हो गया.
नाही नाही फायनल आम्ही आम्हाला भेटलेला आहे.
हा बा हाय
सब मतलब
चार केक शॉप
अँड यो हा
मिल के घूमने के लिए.
आमचं झालेला आहे, पण आम्हाला भेटला नाही.
ट्वेंटी थांब ना, ट्वेंटी दाखवू दे. हा ट्वेंटी
शेवटी आम्हाला गिफ्टच्या दुकानात भेटलेला आहे.
ट्वेंटी के
जर तुम्हाला लहान मुलांना खेळणी घ्यायची असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता.
मराठी में बनाते हिंदी कॉमेडी
भेटलं का?
हे कोण
करू क्या सब?
देच पैसे.
मतलब मुझे डाल के ना मैं देखता हूँ.
दे तू
अरे तू पण युट्यूबवर ये ना मेंबर.
पैसे नाही आणले मी, पैसे नाही आणले.
हा, अरे डॉक्टरची पोर तू.
ठीक है, काय आहे तुमचं चॅनल?
कितना किती आला?
आपल्या चॅनलचं नाव सांग विचारताय.
पण करतो ना तुमचे Subscribe वाढेल ना आणि शेअर पण करतो.
Pranit Bhoir one four three.
आपल्याला एक सबस्क्रायबर भेटलेला आहे.
गुजराती झाली तुझी लँग्वेज.
इंग्लिश में टाइप करो, ऑटोमेटिक इंग्लिश है.
इंग्लिश मध्ये टाईप केला तो गुजराती वाला.
हाँ, ये तो आएगा.
मित्रांनो, आता फायनली आम्ही इथे पोचलेलो आहोत गार्डन मध्ये.
वडाला लेक, वडाला लेक, वडाला लेक.
मग काय आहे?
अंकल
तला बोल, तला बोल, वडाला तला,
वडाला वडाला काय वडाला वडाले
वडाला लेक, वडाले लेक,
वडाले
लेक.
वडाले लेक तरी कुठं आहे? वडाले तलाव आहे.
मग तो लेक आणि तलाव एकच. चल
कसा काय आलंय? हा अंगावाला होता का?
नको थंडा असेल पाणी.
हा थंड आहे का गंदा आहे? हा
गंदा भी है तो ठंडा भी है.
थंडा बी आहे ना कांदा बी आहे.
रिटर्न येऊ ना तेव्हा आपण काढू फोटो.
काय चाललंय तुमचा?
चला तिथे जाऊ, स्केटिंग चला करू.
असला डग बदक, डग नाही तो बदक. अरे बदक आहे तो.
मी चाललो पवाला.
ए ये काय आहे? डग आहे का बदक? हा बदक आहे.
मशरूमच्या इथं जाऊ.
आई चित्ता चित्ता, ए चित्ता, ए थांब थांब, चित्ता चित्ता, ए चित्ता बिबल्या वाघ.
आता एवढं धाप लागल्यानंतर
हॅलो मॅम,
बघिरा डोलं बघ, डोलं बघ, डोलं बघ.
टाकलं तो जा नाही जा नाही
अरे बघ
ते नका रे घाबरवू. सुप्रीत
पीठ मग घे घरा
यो चिल चिल
घराने
जा ना तुम्ही नका येऊ. तुला खबर बघून पळायला देतो. तुला बघली तिने म्हणून टाकली. पहिली गोष्ट भोकाय. तुम्ही का बघला?
बघ काय डोलं बघ.
बघ हिलाच बघून पळत होता तो. तो बिचारीचे काहीतरी लागले.
नाही का रामा?
नेला सर मम्मी नाही बोलते नाही तुम्ही करते हंड्रेड. किती भारी आहे ना, क्यूट. हम्म प्राण्यांवर प्रेम करत असत,
हा
प्राण्यांवर प्रेम करत असत. चला
चला बाय बाय.
बाय.
आता पहिला आमचा वन के झालेला, तर प्रांजल भोईने फुग्याची वाट वाट लावलेली
फुग दुसरा फुग दुसरा.
फुगा फुगा फुगा
मी ना आणि लावली.
वाट लावलेली.
फुगा फुगा फुगा.
आता मना चानच दिली. आता बघू आपण कसा फुगवतो. यांना दाखवतोय कसा फुगवत असतोय.
याची वाट लागणार आहे.
यांना नली पुणे वाटत.
असेल ना.
ए नली पुणे दिली.
अरे याच्यात नली नाही.
अंकलच्या हाताने दिला म्हणजे सगळा काय पुढे.
ए फारशी का काही वाटोळ लावला.
गाईज, याच्यामध्ये नलीच नाही दिली आहे.
ए गाणं गाणं उचलाय. देख रे
हा फुगवला पण दाखव ग.
देख रे झिरो घे असा केक कापला ना
हम्म.
आपण अशी ए
नाचाचा. ए असा कसा करशील? हा
ए खालती घे पहिले.
अय, अय, वर अय, थोडासा वरती करा हा प्लीज.
एवढा बस.
हा ठीक आहे ठीक आहे. अय थोडस जवळ ऋषू जवळ थोडस.
फाटाचं हो असं करता नाही. ओय घे इथनं व्हिडिओ घे अशी.
अशी अशी घेत ना.
ए, ए लक्ष ठेव.
जय भवानी जय
ए काय करायचा?
ए हॅपी बर्थडे नाही.
हॅपी बर्थडे थोडीच आहे. कॉंग्रॅच्युलेशन अँड celebration.
बोल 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 तू बोल.
celebration एवढा देते म्हणा मला पण.
वन टू थ्री.
ये तिथे केक काप नाचाचा ना लागे ए असा.
नाचाचा.
हा हा अरे
Congratulation
And celebration.
वरती कर वरती कर वरती कर वरती कर वरती कर.
ए ए.
संबोधो.
तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि आपल्याला ट्वेंटी के
ट्वेंटी के साठी खूप खूप धन्यवाद आणि
धन्यवाद.
सर्वांना आपल्या आम्हाला
खूप सपोर्ट करा यापुढं पण.
आणि आम
असंच सपोर्ट करत राहा आणि thank you for this twenty K
चला
लवकर लवकर लवकरात लवकर थर्टी के सबस्क्राईब करा.
subscribe. चला चला, कीप supporting guys.
चला, Thank you सर्वांना.
Bye bye.
चला, बाय बाय, नंतर भेटू.
Bye, पुढच्या व्हिडिओत भेटू.